नाशिक महानगराची वाढती लोकसंख्या, त्याचप्रमाणे होत असलेली औद्योगिक भरभराट यामुळे मोठ्या प्रमाणावर वर्दळीचं वातावरण दिसून येत आहे. महाकुंभनगरी म्हणून देशभरातील भाविक तसंच नागरिकांचा राबता वाढत आहे. याचा गैरफायदा घेत मोठ्या संख्येनं भुरट्या चोरांना संधी उपलब्ध होते. मोबाईल ही प्रत्येक नागरिकाची आवश्यक गरज झाली आहे. त्यामुळे या चोरांना आयतच कुरण प्राप्त झालंय. परिणामी मोठ्या प्रमाणावर मोबाईल चोरी होताना दिसते. गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारे चोरी झालेल्या मोबाईल फोनच्या चोऱ्यांचा अतिशय शिताफीनं नाशिक पोलिसांनी छडा लावून नागरिकांना मोठा दिलासा दिला. पंचवटी परिसर हा सर्वच अर्थानं गर्दीचा परिसर आहे. यामुळं पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत केवळ 15 दिवसात मोबाईल तसंच काही दुचाकी चोरी व दागिने चोरीचे प्रकारही उघडकीस आणून मुद्देमाल नागरिकांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम पोलीस आयुक्तालयानं पार पाडला. नाशिकचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर धुमाळ तसंच अनुभवी व कार्यतत्पर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आदींच्या उपस्थितीत सदर मुद्देमाल नागरिकांना सुपूर्द करण्यात आला. याविषयी अधिक माहिती आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण चव्हाण तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
आज पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी मुद्देमाल रिटर्न, म्हणजे ज्यांचा मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तर तो हस्तगत करून त्यांना परत देण्याचा कार्यक्रम, अतिशय सुंदर कार्यक्रम हा पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला. त्याबद्दल मी सिनियर PI Panchavati कड साहेब, त्याचबरोबर ACP Panchavati आणि DCP zone 1 यांचे अभिनंदन करतो मी. त्याचबरोबर त्यांना ह्या कामासाठी ज्यांनी सपोर्ट केलेला आहे, ते महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे ते आमचे अंमलदार श्रीकांतजी, आणखीन TAWचे पूर्ण आमची टीम, तर ह्यांचंही अभिनंदन. आणि अशाच प्रकारचे उपक्रम म्हणजे सर्वप्रथम एखाद्याची तक्रार आली तर ती नोंदवून घेणे, त्याच्यावर वर्क करणे आणि मग ती डिटेक्ट करून मुद्देमाल हस्तगत करून तो मुद्देमाल परत देणे, हे जेवढं कमी वेळात आपण करू तेवढा लोकांना रिलीफ मिळतो, तक्रारदारांना, आणि त्यांचा पोलीस विभागामधील विश्वास दृढ होतो. तर हे आम्ही हा जो उपक्रम पंचवटीमध्ये कडसाहेबांनी आणि ACP Panchavati आणि झोन 1 यांनी केलेला आहे, तर हा पूर्ण नाशिक शहरामध्ये सर्व पोलीस ठाण्यामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
यावेळी मोठ्या संख्येनं पोलीस कर्मचारी तसंच नागरिक उपस्थित होते.